नमस्कार मित्रांनो, चवीला प्रवास मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी रोहित, माझ्यासोबत आहे सिद्धराज.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत कामोठ्यामध्ये बेस्ट ब्रेकफास्टची प्लेसेस कोणकोणते आहेत ते पाहायला. तर चला, तुम्ही आता आमच्यासोबत, आपण शोधूयात कोणकोणते ब्रेकफास्ट चांगले आहेत इथं ते पाहायला.
चला चला. तर आपण मागवलेला आहे जिनी डोसा. तर तुम्ही बघू शकता, हा जिनी डोसा आपल्याला आलेला आहे. चीज आहे, बऱ्याच वेजीस त्यांनी दिलेला आहे, सांबर आणि चटणी ॲज युजल आहे त्यांची. तर ट्राय करून सांगतो की कसं आहे. बघू शकता, भाज्यांची स्टफिंग आहे वेगवेगळ्या, चीज भरभरून आहे. हा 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 फ्युजन आहे, टँगी आहे थोडासा त्यात, अं, बरेच मसाले असल्यामुळे, पनीर असल्यामुळे आणि चीज असल्यामुळे ते टँगी कॉम्बिनेशन लागतंय. ऍक्च्युली चिली सॉस पण लागतोय मला, त्यामुळे जरा टँगी टाईपचा फ्लेवर येतो. छान आहे पण टेस्ट मस्त आहे.
अरे बापरे, काय स्टफिंग आहे रे, भरपूर असं हेवी त्यांनी हे केलं.
चीज भरभरून आहे.
आहा, एक नंबर. अं, आपली सुरुवात खूप छान झाली आहे. आम्ही तर म्हणेन जबरदस्त टेस्ट आहे यांची. चीज पनीर पण खूप आहे, जबरदस्त लागतंय. तुला?
असा हा डोसा आहे की याला म्हणजे ट्राय म्हणजे सांबर चटणीची गरज नाही, असा डोसा आहे. त्याचे स्वतःचेच फ्लेवर आहेत, त्यामुळे सांबर चटणी त्याला त्याची गरज नाही. आमच्याकडनं ट्राय आहे, तुम्ही येऊ शकता, खायला ट्राय करू शकता.
नक्कीच
Neelkanth Dosa Centre, जिनी डोसा मस्त आहे. आम्ही आता एन्जॉय करतो, भेटूया पुढच्या ठिकाणी. पूर्णाच्या स्टॉलवरती आपण आलेलो आहोत. हे दुसरं नीलकंठ जे आहे कामोठ्यामधले, त्या चौकामध्येच आहे. तर त्यांची पोहे आलेले आहेत त्यांचे, तर आपण ट्राय करणार आहोत. तुम्ही बघू शकता पोहे आलेले आहेत.
बघूया आपण कसं वाटतंय.
घरच्या पोह्यांची आठवण आली. खूपच छान आहे. त्यांनी जी हिरवी चटणी त्यावरती जी आहे मस्त लागते ते हिरवी चटणीचा कॉम्बिनेशन खूपच छान लागतं.
खरंच घरगुती टेस्ट आहे.
मस्त मस्त चव आहे, मला तर आवडली.
मला पण मला पण
उपमा आलेला आहे, त्यांनी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता उपमा. त्या त्यांनी त्यावरती शेव दिलेले आहे. सिद्धराज खाऊन बघूया, तू पण खा.
घरगुती टेस्ट आहे यांची. मला एक यांचं एक एक चांगलं वाटतं की घरी जे आपण खातो ना ते घरची टेस्ट असेल.
कशा टाईपचे आहे,
अं, उपीट पण हे छान आहे एकदम. अं, घरगुती फील येतोय मला तरी. तुला?
छान वाटतं, मला पण आवडले. जास्त तिखट नाही, बॅलन्स आहे. आणि मेन म्हणजे थोडं जास्त गरम नाहीये, पण तरी असं कडक लागत नाहीये. शिरा आलेला आहे,
अं, ह्या शिऱ्यामध्ये आहे ना त्यांनी किशमिश आणि ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू वगैरे सगळे आहेत.
हा काजू वगैरे.
म्हणजे नाही का जे घरी आपण अं, करतो ना सेम तसा आहे यांचा शिरा. म्हणजे त्यांनी किशमिश वगैरे यूज केले. म्हणजे खरंच घरी जे बनवतो ना ते पदार्थ आहे त्यांचे, म्हणजे सेम घरगुती, काहीच असं वाटत नाही की बाहेर खातोय मी. मला तरी
मेन म्हणजे कमी गोड आहे,
कमी गोड, प्रॉपर बॅलन्स आहे.
असं नाही की जास्त गोड आहे.
इवन त्यांचा तुपाचा फ्लेवर येतोय मला, म्हणजे जे ओरिजिनल तूप असतं ना आपलं घरचं, ते वाटतंय मला याच्यात त्यांनी हे केलं, फ्लेवर येतोय त्याचा
छान लागतंय मला.
जबरदस्त.
मला पण मला ऍक्च्युली ते त्यांनी आतापर्यंत जेवढे पण पदार्थ दिले ते आवडले आहेत. आणि हे पण शिरा कधी कधी जास्त गोड असतो, हा कमी गोड आहे, त्यामुळे खूपच छान आहे याची टेस्ट. तर तुम्ही हे पण ट्राय करू शकता. तर उपवासासाठी त्यांनी स्पेशल अशी खिचडी पण ठेवलेली आहे. तर खिचडी आपल्याला त्यांनी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता खिचडी आलेली आहे आपल्याला. त्यामध्ये मिरची आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, बटाटे आहेत आणि गरम गरम त्यांनी आपल्याला सर्व केलेले आहे. तर ट्राय करून सांगतो कशी आहे. गरम आहे, खूपच गरम आहे.
खरं सांगू का, घरची चव आहे भाई यांच्या ह्याच्यात. म्हणजे असं आहे ना, मला वाटतच नाही की मी बाहेर खातोय, खरंच जबरदस्त.
घर हो, खरंच वाटत नाही की बाहेर बाहेरचं खातोय आपण. घरगुती स्टाईलची चव आहे, असं वाटतंय आमच्या मम्मींनीच बनवलंय घरी, तसं टाईपचं. आणि साबुदाण्याचा कडक पण नाहीये, मऊ आहे आणि सुट्टा आहे. काय काय ठिकाणी एकदम असा चिपचिपा टाईपचा असतो साबुदाणा, तशा टाईपचा नाहीये.
त्यात आपल्याला गरम दिलाय त्यांनी खूप, म्हणजे खूप टेस्ट असं एकदम घरगुती फील आहे.
हो, तर गरम दिल्यामुळे त्यामुळे अजून छान चव लागते.
मी तर रिकमेंड करेन. आणि ज्यांना उपवास उपवास असतो, जे जॉब करतात त्यांना तर ऑब्विसली
हम्म उपवासासाठी ज्यांना ट्राय करायचंय त्यांनी दुसरं नीलकंठ चौक आहे तिकडे यांचा स्टॉल लागतो, अन्नपूर्णा नावाचा स्टॉल आहे. तुम्ही या, त्यांचे चारही पदार्थ ट्राय करा आणि आम्हाला टॅग करा, कमेंट करा.
नक्की.
आता भेटूया पुढच्या ठिकाणी.
आलो आहोत श्रीकृष्ण दावणगिरी लोणी डोसा यांचं स्पेशल आहेत म्हैसूर डोसा, जे की बघू शकता खूप असं स्टफिंग चांगलं आहे यांचं. आणि यांचे म्हणजे खासियत म्हणजे यांचा कोल्हापूरवरून लोणी येते यांची. तर यांचे दोन डोसे आहेत फेमस, एक म्हैसूर डोसा आणि एक लोणी स्पंज डोसा. अं, यांचे सिक्रेट सॉस वगैरे यांनी ऍड करून यांनी दिलेला आहे. हे बघू शकता,
स्टफिंग भरभरून स्टफिंग आहे, बघू शकता तुम्ही, भरभरून आहे.
खूप म्हणजे
कांदे आहे, बटाटा आहे, अं, बीट पण आहे त्यांनी दिलेलं. तर आता खाऊन सांगतो कसं आहे. असंच खातो भैया. लोणीचा फ्लेवर लागतो, चीज बटर नाही आहे इथे मित्रांनो, लोणी आहे त्यामुळे त्याचा फ्लेवर लागतो. चटणी बरोबर खातो,
मी ट्राय करतो, मलाही राहावे ना आता तू एवढं हे दिलंय तर.
चांगलं आहे, पण थोडस घरगुती स्टाईलचा बोलतो ना म्हैसूर डोसा तसं आहे. आपल्याला चीज आणि बटरच्या टाईपचा म्हैसूर डोसा आपण खातो, पण हा तसा टाईपचा नाही आहे. ह्याची अशी युनिक अशी वेगळी टेस्ट आहे लोणीमुळे. तर चांगलं आहे, तुम्ही ट्राय करू शकता, वेगळा अशी टेस्ट आहे.
आणि ते लोणी असं जाणवतंय, असं बटर वगैरे नाहीये, खूप म्हणजे अं, लोणी खूप चांगलं आहे त्यांचं, अं, त्याचा फ्लेवर येतोय आणि चांगलं आहे, मला तरी आवडली. तुला?
चटणी यांची खोबऱ्या चटणी ट्राय केली, थोडी तिखट आहे, हिरव्या मिरचीचा तिखटपणा आहे. सांबर आता खाऊन सांगतो. हा, सांबर थोडं गोडसर आहे, छान आहे, म्हणजे मला तर आ- आवडलं. युनिक टेस्ट आहे, त्यामुळे आपण बाकीच्या ठिकाणी खातो म्हैसूर डोसा त्याच्या टाईपची सिद्धाची टेस्ट नाहीये. ते थोडंसं आपल्या बोलतो ना कोल्हापुरी स्टाईलचा म्हैसूर डोसा आहे, तर तुम्ही ट्राय करू शकता.
तर मित्रांनो, यांची जी स्पेशल आहे लोणी स्पंज डोसा तो आलेला आहे, बघू शकता इथं एकदम असा सॉफ्ट एकदम त्यांचा स्पंज डोसा आहे. अं, त्याच्यात लोणीचा असा फ्लेवर असा अं, खमंग वास येतोय अजून पण. आणि यांची खासियत म्हणजे यांनी बटाटा सोबत दिलेला आहे, जे आपला अं, बटाटा आणि यांची खोबऱ्याची चटणी आहे. अं, हा, तर टेस्ट करून सांगतो आम्ही.
मगाशी आपण खाल्ली तीच आहे खोबऱ्याची चटणी, मऊ आहे एकदम,
खूप गरम आहे.
गरम, खूप जास्त गरम आहे, तोंडात टाकलं की विरघळलं असं आहे.
हम्म.
आणि चव एकदम सुरेख आहे.
त्याचा जो सॉफ्टनेस आहे ना तो एकदम म्हणजे काय ते मनात बसतो एकदम, असा फ्लेवर आहे, एकदम जबरदस्त फ्लेवर आहे तुमचा. म्हणजे टेस्ट आहे ना, असं म्हणजे काय आता माझे एक्सप्रेशन बघून तुम्हाला समजेल की काय मला बोलायचंय.
मी बटाट्या बरोबर ट्राय करून बघतो.
हम्म बटाट्या बरोबर अजून छान लागतंय. कॉम्प्लिमेंट करतो बटाटा त्याला, लोणी डोस्याला. आणि डोसा इतका मऊ आहे, म्हणजे तोंडात टाकल्यावर तुम्हाला हे चावायची गरज नाही, ऑटोमॅटिक विरघळतोय. बटाटा, चटणी आणि लोणी डोसा हे एकत्र तिन्ही combination perfect combination आहे, छान आहे.
Perfect combination मी तर बोलेन, परफेक्ट.
ज्यांना कामोठ्यामध्ये लोणी डोसा ट्राय करायचा आहे त्यांनी श्रीकृष्ण यांचा लोणी डोसा नक्कीच ट्राय करू शकता. आम्हाला आवडलेला आहे, मजा आहे, चव एकदम म्हणजे असं कोल्हापुरी लोणी जे खरा खरा आहे ते खरंच आहे, छान लागते ते इथं. तर यांचं लोकेशन श्रीकृष्ण लोणी डोसा यांचं लोकेशन आहे कामोठे पोलीस स्टेशनचा जो चौक आहे त्या त्याच्याच बाजूला भाजीचं मार्केट आहे, फिश मार्केटच्या अपोजिटच आहे श्रीकृष्ण लोणी डोसा. सत्यकेतू बिल्डिंगचं नाव आहे, तिथे आहे. आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लोकेशन देऊच, तर तुम्ही येऊ शकता इथे आणि ट्राय करू शकता त्यांचा लोणी डोसा.
अवश्य करा, माझ्याकडून रिकमेंडेशन आहे त्याला.
माझ्याकडनं पण आहे. तर कामोठे येथील सेक्टर एकोणीस ला आपण शेळके वडापाव व मिसळ हाऊस येथे आलेलो आहोत. त्यांची मिसळ आणि वडापाव आलेले आहेत, तर आम्ही आता ट्राय करून सांगतो तुम्हाला. पाहू शकता मिसळ आलेली आहे. तुम्ही सिद्धराज, किती सारी बघ मटकी आहे, बटाट्याची भाजी दिलेली आहे, मोठी शेव दिलेली आहे त्यांनी. सिद्धराज खाऊया आपण, चला पावासोबत खाऊन ट्राय करतो, सांगतो तुम्हाला. तिखट आहे, मस्त आहे, तिखट आहे एकदम, झटका आहे, तिखटवाला झटका आहे, छान अशी चव आहे. त्यात त्यांनी जी शेव टाकली त्यांचा क्रंचीनेस येतोय. आणि असं तर्री आपण खातो ना, तर तर्रीचा तो तिखटपणा लागतोय आणि मटकी पण छान लागते, शिजलेली आहे, तिखट चव आहे,
तिखटपणा आहे त्या तर्रीचा, एक हे तिखटपणा जाणवतोय. आणि त्यांची बटाट्याची भाजी पण त्यांनी त्याच्यात हे केले, तर त्याची एक टेस्ट फ्लेवर येतोय त्याच्यात, चांगले.
बटाट्याची भाजीची पण चव लागते. हम्म छान मिसळ आहे, तिखट टाईपची चव आहे. म्हणजे कामोठ्यात अशी तिखट टाईपची आपण खाल्ली नव्हती ह्याच्या आधी पण. छान आहे, आम्हाला तर आवडली आणि क्वांटिटी पण भरपूर आहे,
आणि क्वांटिटी पण भरपूर दिली आहे त्यांनी ऍक्च्युली, म्हणजे काय भरपूर क्वांटिटी आहे, एक माणसाला तर भरपूर आहे ते.
मोर दॅन इनफ आहे, एका माणसासाठी मोर दॅन इनफ आहे. क्वांटिटी पण भरपूर आहे. तर आम्हाला तर आवडले, आमच्याकडनं रेकमेंडेशन आहे.
चांगले.
आता आम्ही त्यांचा वडापाव खूप फेमस आहे, तो पण एक ट्राय करत आहोत. पाहू शकता तुम्ही, वडापाव आलेला आहे, तुरा आहे, शेंगदाणे चटणी, हिरवी चटणी दिलेली आहे आणि मिरची दिलेली आहे. सिद्धराज, तुझा वडापाव हा माझा वडापाव.
फर्स्ट बाईट ट्राय करू.
हम्म गरम गरम आहे, बटाट्याची भाजी खूप छान पद्धतीने शिजलेली आहे. हिरव्या चटणीचा त्यांचा फ्लेवर छान लागतो.
आणि त्यांच्या वड्याचा जो क्रंचीनेस आहे ना तो जाणवतो, चांगला वाटतो एकदम, दाताखाली छान असं क्रंचीनेस येतोय त्यांचा, चांगला आहे,
गरम गरम आणि अजून छान लागतं ऍक्च्युली. छान आहे असं म्हणजे मिस ट्राय करू शकता तुम्ही.
मला आवडला.
असं वेगळी अशी काही चव नाही, जी आपण वडापाव जी खातो तशी तशा टाईपच आहे. तुम्ही ट्राय करू शकता नक्कीच.
पण चांगले टेस्ट, म्हणजे ट्राय करायला मला.
हा, टेस्ट चांगली आहे, ट्राय करण्यासारखी टेस्ट आहे. तुम्ही हा वडापाव पण ट्राय करू शकता. पण माझं रेकमेंडेशन, शेळके वडापावला आलं तुम्ही त्यांची मिसळ नक्की ट्राय करा. झटका आहे, तिखट आहे, एकदम छान आहे आणि वेगळ्या प्रकार पद्धतीची चव आहे.
आणि वेगळ्या पद्धतीचा वडापाव पण चांगला आहे. अं, म्हणजे जे आपलं नॉर्मल आपले सगळे वडापाव असतात त्यांचा यांचा पण फ्लेवर चांगला आहे, तिखटपणा पण आहे, क्रंचीनेस पण आहे, जसं मी बोललो चांगलं आहे.
पण हा, तिखटपणा पण आहे.
म्हणजे दोन्ही पण चांगले, ट्राय अवश्य करू शकता तुम्ही त्यांचे.
हे लोकेशन सेक्टर एकोणीस ला आहे. इथे भाजी मार्केट आहे, त्या त्याच्या अपोजिट आहे, चौकामध्येच आहे. आम्ही तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये यांची लोकेशन टॅग करू, तुम्ही तुम्ही चेक करू शकता. आणि तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगा हे कशी वाटली जागा. तर भेटू पुढे. तर आम्ही आलेलो आहोत गोकुळ कृष्णा इडली शॉप येथे. सेक्टर अठरा कामोठे येथे यांचं लोकेशन आहे. नियर बाय लँडमार्क आहे के के सिनेमा. तर सकाळची वेळ आणि खूप सिद्धराज गर्दी असल्यामुळे आपल्याला पण वेट खूप करायला लागलेला आहे.
गर्दी भरपूर आहे इकडे.
तर त्यांची गरम गरम इडली आणि वडा आलेला आहे आणि आम्ही आता ते तुम्हाला खाऊन सांगणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही इडली आणि वडा आलेला आहे. चटणी दिलेली आहे त्यांनी आणि सांबर असं वेगवेगळं दिलेलं आहे. इडली खूपच मऊ आहे, वडा पण कुरकुरीत दिसतोय, खूपच कुरकुरीत दिसत आहे वडा.
मी ट्राय करतो आता. बापरे, एकदम एकदम मऊ अशी इडली आहे, एकदम सॉफ्ट.
कुरकुरीत वडा आहे एकदम
हा हा हा. यांची चटणी आहे ना ती तमिळनाडूची स्टाईल आहे प्रॉपर, एकदम खोबरं, अ, अ, जे डाळगं असतात ते, मिरची वगैरे खूप प्रॉपर त्यांनी अ, घट्ट असं चटणी आहे प्रॉपर असं.
आणि तिखट आहे चटणी, त्यामुळे ती छान लागते त्या गरम गरम कुरकुरीत वडा बरोबर.
हा, तिखट आहे. प्रॉपर साऊथ इंडियन हे आहे, अ, चटणी आणि सांबार.
हम्म, सांबर पण बरोबर बोलला, साऊथ इंडियन स्टाईलची चव आहे, महाराष्ट्रीयन टाईपचं नाहीये.
वडा आहे ना असा क्रंची, असा जबरदस्त आहे तो पण, एकदम असा साऊथ इंडियनची आठवण आली मला.
इडली खरंच सिद्धराज खूपच सॉफ्ट आहे इडली.
तर
तोंडात टाकलं की एका घासामध्ये विरघळ विरघळून जाते.
हे बघा ना तुम्ही, किती किती सॉफ्ट आहे, प्रॉपर असं जबरदस्त. आणि हे चटणी सोबत आणि सांबर सोबत, वा, अप्रतिम.
सिद्धराज यांच्या शॉपला गर्दी होती ती वर्थ होती.
वर्थ होत, खरंच वर्थ होत.
लोक खूप येतात सकाळ सकाळी. खूप आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं वेटिंग करावं लागली, पण वेट जे केलं आम्ही ते खरंच वर्थ होतं. मस्ट ट्राय ठिकाण आहे जर ज्यांना इडली आणि वडा कामोठ्यामध्ये ट्राय करायचं सकाळ सकाळी ब्रेकफास्टला, गोकुळ कृष्ण इडली शॉप, इथे येऊन नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि इडली आणि वडा यांचा या गोष्टीचा आस्वाद घ्या. त्यांच्याबरोबर त्यांचे डोसा पण आहेत, पण आम्ही रिकमेंड करेन की इडली आणि वडा त्यांचा ट्राय करा. तर मित्रांनो, या काही जागा होत्या कामोठ्यातील बेस्ट ब्रेकफास्ट आमच्या या व्हिडिओतल्या. सिद्धराज, तू काय बोलशील यावरती?
नाही, खरंच आवडलेत खूप. म्हणजे आमच्या दोघांच्याकडे रिकमेंडेशन आहे की तुम्ही अवश्य अ, मतलब व्हिजिट करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली टेस्ट.
थम्सअप आहे. मला तर मी स्पेशली मेन्शन करेल त्या ज्या महाराष्ट्रीयन आपण जे पदार्थ खाल्ले, पोहे खाल्ले, शिरा खाल्ला, उपमा खाल्ला आणि अं, खिचडी, उपवासाची खिचडी, त्यांची जी टेस्ट होती मस्ट ट्राय. ते त्या ठिकाणी तर तुम्ही नक्कीच गेलं पाहिजे. खूपच छान त्यांची चव होती, मला तर ती आवडली आहे. आणि अजून एक मेन्शन करेल की लोणी डोसा हा कामोठ्यात हा कुठेच भेटत नाही लोणी डोसा, तर तोही आम्हाला आवडलेला आहे. असं म्हणजे कुठलंच ठिकाण असं सिद्धराज ह्या असं झालं की नाव ठेवणार का नाही किंवा not recommend अशी कुठलीच जागा नाही. आणि स्पेशली मेन्शन करेल जे लास्टला आपण जी मिसळ खाल्ली पन्नास रुपयाला, ती मिसळ व्हॅल्यू फॉर मनी आहे. त्यांची क्वा क्वांटिटी सिद्धराजनी पण बोलले खूपच होती, एका माणसाचं पोट भरेल आणि किंमत पण स्वस्त आणि चव पण छान होती,
चव पण चांगली आहे, वडापाव पण चांगला आहे त्यांचा.
वडापाव पण छान, पण स्पेशली मिसळ त्यांचा जो तिखटपणा होता आणि ते शेव आणि ते मटकी परफेक्ट कॉम्बिनेशन होतं. आणि अशाच प्रकारे आम्हाला आवडलेलं आहेत ह्या सर्व गोष्टी. तर अजून बरेच स्पॉट्स बाकी आहेत कामोठ्यातले, तर एवढे सगळे कव्हर करताना आले.
वाट हां, ते आहे की तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा. अजून कामोठ्यामध्ये बरेच आहेत, आम्हालाही माहिती आहेत. ते नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही कव्हर करणार आहोत ते सर्व स्पॉट. आणि आपल्या म्हणजे सबस्क्रायबरकडून पण काही सजेशन असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
काय सजेशन असतील तर तुम्ही कमेंट करा.
जसे की आम्हाला काही सबस्क्रायबर भेटले होते, त्यांनी दिलेत, आमच्याकडे लिस्ट आहेत नवी मुंबईच्या ह्याच्यात येऊ देत.
लिस्ट दिलेल्या आहे, तर अजून अशा लिस्ट येऊन द्या आम्हाला, सजेशन आम्हाला मिळून द्या, आम्ही ते इन फ्युचर त्यावरती व्हिडिओ बनवू, रिव्ह्यू बनवू.
हो,
तर तुम्ही पण कमेंट करा, कसा वाटला हा व्हिडिओ सांगा.
नक्कीच बनवू.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या प्रवासामध्ये. चला.